आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. जमीन आमच्या हक्काची, जमीन आपल्या हक्काची. आदिवासींना न्याय, आदिवासींना न्याय, आदिवासींना न्याय.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आज आपण इथे उपोषणाला बसलेलो आहे, नेमका विषय काय आहे?
आजच्या या आंदोलनाचा विषय असा आहे की मालेगाव शहरातील दौलती शाळेजवळ जो 107 नंबर गटाची जी शेती आहे, या शेतीमध्ये जंगलू गायकवाड आणि त्यांचे भाऊ हे जवळजवळ 40-50 वर्षापासून तिथं राहत आहे आणि ती त्यांच्या बापदादाची जमीन होती. परंतु इथले जे भूमाफिया आहेत यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून यांच्या जी हक्काची जमीन होती, हे जे वारस होते, हे वारस गायब करून यांना वारस न लावता ती पूर्ण जमीन परस्पर त्यांनी खरेदी करून घेतली. आणि आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आज मालेगाव शहरामध्ये किंवा मालेगाव तालुक्यामध्ये जमिनीचे व्यवहार असतील, प्लॉटिंगचे व्यवहार असतील, तर लोक व्यवहार करण्यासाठी सुद्धा घाबरतात की एवढी फसवणूक जर आज होत असेल आणि ही इनामी जमीन आहे, ही इनामी जमीन यांनी खरेदी कशी केली आणि या लोकांचं जे वारस लोक ते वारस का लावले नाही आणि जे बिचारे आज इथं आंदोलनासाठी बसले आहेत यांनी कुठल्याही प्रकारे त्यांना सही दिली नाही, त्यांच्याकडनं एक रुपया घेतलेला नाही. आणि जर या मालेगाव तालुक्यामध्ये एवढी गुंडगिरी, एवढी दादागिरी आणि एवढी जर कधी भूमाफियांची जर कधी मगरुरी असेल तर हे चुकीचं आहे. ज्यावेळेस काल आम्ही आमच्या स्वतः आमच्या डोळ्यांनी पाहिलं, अक्षरशः ते भूमाफिया जे आहेत प्रशांत पाटील आणि सुभाष चोरडिया यांच्या गुंडांनी अक्षरशः यांचे घराचे पत्रे तोडून, यांच्या सिमेंटच्या भिंती तोडून यांच्या मुलाबाळांना मारहाण केली. ज्यावेळेस या लोकांनी मला बोलवलं की दादा आमच्यावर अन्याय होतोय, कारण मी त्यांच्या घरांपासून फक्त 100-200 फुटावर राहतो. त्यावेळेस मी तिथं गेल्यानंतर माझं सुद्धा मन इतकं हळहळलं की ह्या देशात कायदा कानून आहे का नाही, लोकशाही आहे का नाही. या आदिवासींना मारलं जात होतं, त्यांचे घरं तोडले जात होते आणि त्यांच्याच बाजूला कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी तिथं होते. मी त्यांना त्यावेळेस म्हटलं की यांचे घरं तोडताय, त्यांना मारहाण होते, तर तुम्ही यांना न्याय का देत नाही? उलट ज्यांना मारहाण झाली, ज्यांचे घरं तोडले गेले त्यांनाच पोलिसांनी उचलून 4-5 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. मग ज्यावेळेस आम्ही विचारलं की हे का, तर त्यावेळेस पोलीस प्रशासनाचे जे गडकरी मॅडम आहेत तिथल्या कॅम्प पोलीस ते म्हटले की यांच्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, हे घर तोडून टाका, ही शेती रिकामी करा. तर आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत, संविधानिक मार्गाने लढणारे लोक आहोत, लोकशाही मार्गाने लढणारे लोक आहोत. ज्यावेळेस आम्ही म्हटलं की सुप्रीम कोर्टाने जरी आदेश दिलेला असेल तर कमसे कम महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांनी यांना नोटीस द्यायला पाहिजे होती की तुमचा असा असा आदेश आहे. परंतु आम्ही पूर्ण माहिती घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाचा कुठलाही आदेश नसताना गडकरी मॅडमांनी या आदिवासी लोकांना दादागिरी करून, दमदाटी करून यांचे घरं पाडायला लावली आणि यांची जमीन खाली करायला लावली. मग कुठलाच आदेश नाही. मग आम्ही ज्यावेळेस न्याय मागण्यासाठी कॅम्प पोलीस स्टेशनला गेलो तर त्यावेळेस गडकरी मॅडम माझ्यासमोर या लोकांना दमबाजी देत होतो, तुम्ही कुठल्याही नेत्याबरोबर जायचं नाही, कुठल्याही नेत्याकडनं मदत घ्यायची नाही आणि तुम्ही जर याच्यासाठी कोणाला मध्ये घेतले तर तुम्हालाही जेलमध्ये टाकून त्यांनाही नोटीस देऊ. मी त्यावेळेस मॅडमांना म्हटलं, मॅडम तुम्ही दोघं बाजू समजून घ्या. या आंदोलनाचा उद्रेक झाला नाही, भूमाफियांच्या विरोधात आहे, कारण भूमाफियांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून केले ना, मग अधिकाऱ्यांनी कमसे कम दोघं बाजू समजून घेणं गरजेचं. आता सगळं स्पष्ट डोळ्याला दिसतंच आहे ना, जर तुमचा एवढा अन्याय होतोय, आदिवासींना मारहाण होते, त्यांचे घरं तोडले जात आहेत, त्यांना जेलमध्ये टाकतात. तुम्ही जय भीम पिक्चर पाहिलाच असेल, तशी परिस्थिती आज मालेगाव तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे भूमाफियांनी एवढी दादागिरी करून देखील त्यांच्यावर कारवाई नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही आणि ज्यांचे जमिनी हिसकावल्या गेले, ज्यांचे घर पाडले गेले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले, त्यांना विनाकारण कुठलाही काही नसताना 4-4 5-5 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं. अक्षरशः अशोक पवार नावाचे जे व्यक्ती आहेत ते मला सांगत होते की मी दादाजी भुसे यांचा 25 वर्षापासून कार्यकर्ता आहे, आम्ही आतापर्यंत त्यांनाच मतदान करत आलो आहोत, आम्ही साहेबांकडे विनंती करून न्याय मागतो. तर मी त्यांना साहजिक बोललो की तुम्ही मंत्री साहेबांचे जर व्यक्ती असाल तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा आणि हे जे मारझोड चालू आहे, ही जी तोडफोड चालू आहे, ही त्यांना सांगून बंद करायला हवी. अशोक पवारांनी इथले जे काही आपले मंत्री महोदय दादाजी भुसे यांना आमच्या समोर फोन केला आणि सांगितले की साहेब असा असा विषय आहे, त्या पोलिसांशी बोला. अक्षरशः अशोक पवारांनी त्या पोलिसांकडे फोन दिल्यानंतर पोलिसांनी सुद्धा फोन घेतला नाही. जर पोलीस प्रशासन जर कधी मंत्री महोदयांचा फोन घेत नसेल आणि मंत्री महोदयांचं सुद्धा ऐकत नसेल तर सर्वसामान्य माणसाला या तालुक्यामध्ये मारून जरी टाकलं तरी तुम्हाला न्याय भेटणार नाही. परंतु या आंदोलनकर्त्यांच्या जीवितास धोका जर झाला, यांच्या जीवाचं काही कमी जास्त झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी कॅम्प पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत गडकरी मॅडम यांची असेल. आणि जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही सामूहिकपणे DYSPच्या कार्यालयात सामूहिक आत्मदहन करू, कारण आम्ही कोणाला मारू शकत नाही, कोणाला शिवीगाळ देऊ शकत नाही, कारण लोकशाहीमध्ये आमचे हात बांधलेले आहेत कायद्याने आणि आम्ही कायद्याला मानणारे आहोत. पण एवढी दादागिरी जर होत असेल तर आम्हाला सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
भांडवलदार येतात आणि गोरगरिबांना मारझोड करतात, त्यांचे घरं पाडून टाकतात, त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही. आणि ज्यांच्या बापदादाची जमीन आहे, ज्यांचे घर आहेत, त्यांच्यावर अन्याय केला जातोय. म्हणून आज आम्ही लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आणि आमचे मित्र शशिकांत भाऊ वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलेलं आहे. जर आम्हाला आज न्याय मिळाला नाही तर आम्ही एवढ्या 2-3 दिवसात याच अपर जिल्हाधिकाऱ्याला बिऱ्हाड आंदोलन करणार आहोत. त्याच्यानंतर जरी टप्प्याटप्प्याने नाही झालं तर आम्ही आमचा शेवटचा पर्याय म्हणजे आम्ही आमचं जीवन संपून घेऊ, आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि एक लक्षात असू द्या, आज ही वेळ या लोकांवर आहे, तर उद्या ही वेळ दुसऱ्या सुद्धा लोकांवर येऊ शकते. म्हणजे खोटे नाटे कागदपत्र सादर करून या लोकांची फसवणूक केली गेली आणि यांनाच मारहाण करायची, असा कुठला कायदा आहे? म्हणून मी सांगतो की झूठों ने झूठों से कहा है सच बोलो, सरकारी ऐलान हुआ है सच बोलो, घर के अंदर झूठों की मंडी है, दरवाजे पे लिखा है सच बोलो. ही न्यायव्यवस्था काही कांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. माझी व्यथा कुणापुढे मांडू, ही न्यायपालिका भ्रष्टतेने रंगीन झाली.